मी मन्मथ बसवण्ण स्वामी बाबळगावकर, रिटायर पोलीस उपनिरीक्षक, लातूर, मुख्य संघटक जंगम ग्रुप लातूर, 99235 96378. गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा 7 जुलै 2024 रोजी गिरवलकर मंगल कार्यालय, लातूर, बार्शी रोड, लातूर या ठिकाणी सकाळी 10 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत संपन्न होत आहे. या कार्यक्रमात जंगम समाजातील 10वी, 12वी, UPSC, MPSC विविध क्षेत्रात गुणसंपन्न केलेल्या विद्यार्थ्यांनी आणि नवीन इंजिनिअरिंग, डॉक्टर, जिल्हा परिषद शिक्षक, विविध क्षेत्रामध्ये जॉबला लागलेले असतील आणि लग्न न झालेले असतील, अशा विद्यार्थ्यांनी आवर्जून हजर राहावे. म्हणजे त्यांना वधूला वर माहीत असतो की हा गुणवान आहे आणि याची जॉबला लागलेली आहे आणि वराला वधू जॉबला लागलेली आहे, म्हणजे दोघालाही जॉबचे माणसं मिळतात. हा यामागचा उद्देश आहे. म्हणून नवीन लागलेल्या जंगम समाजातील मुलामुलीने या गुणवंत विद्यार्थी सत्कार मेळाव्यास हजर राहावे. आता गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा म्हणले की जून महिना आला की सगळ्याला आठवण येते की आपल्या लातूर जंगम समाजाचा गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा होतो की नाही, आहे का नाही. बरेच मला फोन आलेत, कसं आहे, ह्या वर्षी आमच्या मुलांनी 95% मार्क घेतले, 96% मार्क घेतले, 92% मार्क घेतले, 88% मार्क घेतले, असे विविध मला फोन चालू झाले. म्हणून त्र्यंबक गुरुनाथ स्वामी, गेल्या वेळेसचे अध्यक्ष आणि राजकीय चळवळ आणि समाजात धडाडीचे नेते म्हणून काम करत असलेले आमचे परममित्र त्र्यंबक स्वामी यांना मी विनंती केली की आपण लवकरात लवकर एक मेसेज देऊन कार्यक्रम घेण्यासाठी एक बैठक लावावी आणि जास्तीत जास्त समाज बांधवांना बोलवावे आणि विविध कार्यकारिणी तयार करून, कारण गेल्या वर्षीची कार्यकारिणी जंगम समाज वधूवर परिचय मेळाव्याची कार्यकारिणी तयार आहे, त्यात काही आणखी घेऊन काही बदल करून नवीन कार्यकारिणी तयार करून आपल्या कार्यकारिणीच्या मार्फत आपल्या जंगम समाजातील गुणवंत विद्यार्थ्याचा गुणगौरव सोहळा आयोजित करावी, या निमित्ताने मिटिंग लावावी, अशी आमचे आदरणीय हृदय नेतृत्व, आमच्या हृदयामधील नेतृत्व म्हणजे त्र्यंबक स्वामी आहे. आम्ही शब्द टाकला की ते ऐकतात, त्याने शब्द टाकला की आम्ही ऐकतात. असे एका नाण्याची दोन बाजू आम्ही झालेले आहोत आणि समाजकार्य करत आम्ही पुढे चाललो आहोत. तरी माली समाजातील लोकांना विनंती आहे की आमच्या या कार्याला कार्यक्रमाला सर्व समाजातील तळागाळातील सर्व गटतट बाजूला ठेवून या कार्यक्रमाला उपस्थित राहावी आणि आपल्या समाजाचा मान सन्मान वाढवावा. आणि कृपया ग्रुपवर काहीही मेसेज टाकू नका. जर काय आमचं चुकलं असेल, काय आमचं चुकत असेल तर आम्हाला प्रत्यक्षात फोन करावा. आपल्या समाजाची एकी आहे असं दाखविलं पाहिजे. ग्रुपला पूर्ण महाराष्ट्रातील लोक असतात आणि आपण ग्रुपला काही बी टाकून, विविध मेसेज टाकून ते आपल्या समाजात एकी नाही आणि मेसेज टाकल्याने प्रतिमा मलिन होते, तुमची बी होते आणि आमची बी होते. म्हणून समाजातील घटक लोकांना विनंती आहे की आपण काहीही मेसेज टाकू नये. आमचं काही चुकत असेल तर आम्हाला मेसेज करावा, फोन करावा, आम्ही त्यात सुधारणा करू आणि सर्वांना घेऊन जायचा पण प्रयत्न करू. पण आम्ही मिटिंगला मेसेज दिल्यानंतर आपण हजर यायला पाहिजे. अशी एक जंगम समाजात ताकद दाखवून दिली पाहिजे. बघा, आता आपला खासदार डॉक्टर शिवाजी बंडाप्पा काळगे हे आपल्या लातूर जिल्ह्यासाठी एक सुवर्ण जुबली म्हणायला काय हरकत नाही, असा एक नेता आपल्याला लाभलेला आहे. आणि त्यांच्या माध्यमातून संगम समाजासाठी काय काय आपल्याला घेता येईल याचा आपण सर्वांनी एकजुटीने घेतलं पाहिजे. तसेच गुणवंत म्हणलं की जून महिना आला की गुणवंत विद्यार्थी फोन करतात, आमचा मुलगा आहे, 99% मार्क घेतला आहे, 95% मार्क घेतला आहे, 90% मार्क घेतला आहे आणि कार्यक्रम गुणवंत विद्यार्थी आहे का म्हणून फोन मला करतात, त्र्यंबक स्वामीला करतात, दयानंद स्वामी कोकलगे यांना करतात, योगेश्वर स्वामी बाबळगावकर यांना करतात. अशा पद्धतीने मग आम्हाला फोन चालू होतात. तसेच घरणीचे बसवराज स्वामी यांना पण फोन करतात. आमच्या कार्यकारिणीमधले जे गेल्या वर्षीचे आहेत त्यांना फोन करतात आणि विचारतात गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा आहे किंवा नाही. मग मला सगळ्यात जास्त मला फोन करतात, कारण मी पुढाकार घेतो म्हणून. तर मला त्यावेळेस फोन आला की छाती भरून वाटते, खरंच आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. फोन आल्यावर माझी छाती 34-36 होती, खरंच आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणून आमचं काही चुकत असेल आम्ही मान्य करतो, सर्वांना घेऊन आम्ही चालायची आमची तयारी आहे. जर त्या कार्यक्रमाला आपली शक्ती लावली पाहिजे, सर्व समाजाने एकत्र आले पाहिजे. मला कार्यकारिणीत घेतलं नाही पाहिजे किंवा माझं पॉम्पलेटमध्ये नाव घेतलं नाही पाहिजे असं म्हणत बसण्यापेक्षा कार्यक्रमाला हजेरी लावा, बहुसंख्याने एकी दाखवा आणि एकजुटीने कार्यक्रम करू. कुठल्याही समाजातला आपल्या लातूर जिल्हा पॅटर्न म्हणून आपण काम करतो तर हा वेगळा संदेश जायला नाही पाहिजे. ग्रुपवर कृपया काहीही मेसेज टाकू नका. आमचं काही चुकत असेल आम्हाला त्र्यंबकला फोन करा, त्यात आम्ही काय वेगळी काही दिशा देऊन बदल करता येईल का आम्ही करू. आम्ही समाजातून मोठे नाही, सर्व समाजापुढे कोणीच मोठं नाही. सर्व समाज एक राहायला पाहिजे, एकवटी राहायला पाहिजे.
आणि अशा पद्धतीनं आम्ही कामकाज करत आहोत. आणि गुणवंत विद्यार्थी, जून महिना आले की गुणवंत विद्यार्थी म्हणलं की सगळ्याच्या डोळ्यात डोळे वटारतात. तर मला म्हणायचे आहे, गुणवंत विद्यार्थी म्हणजे टक्केवारी घेतल्याने गुणवंत होत नाही. मुलीकडे मुलाकडे आईवडिलांनी लक्ष देणे फार गरजेचे आहे, कारण आजकाल काळ बदलत चाललेला आहे. पुणे सिटी पहिल्यासारखी राहिलेली नाही. औरंगाबाद, पुणे, मुंबई अशा सगळ्या ठिकाणी आपले मुलं मुली शिकायला जातात, परंतु त्या इतर मैत्रिणी किंवा कडे संपर्कामुळे वेगळ्या मार्गाला लागतात किंवा मुलं देखील आपल्या इतर मित्राच्या नादावर धाब्यावर जाणे, बारवर जाणे, आईवडिलाला म्हणतात माझी फीस भरायची आहे, फीस 2000 असेल तर 10,000 सांगतात, 8-8 हजार रुपये खर्च एक्स्ट्रा करतात. त्यामुळे व्यसनाधीन होतात आणि कुठंतरी वेगळ्या मार्गाला लागतात. मग वेळीच आपण लक्षात मुलाकडे लक्ष दिलं पाहिजे, अधूनमधून त्या ठिकाणी स्थळाला भेट दिली पाहिजे मुलांच्या, मुलीकडे बी दिलं पाहिजे. नाहीतर आपण लक्ष नाही दिलो, तिची संगत कशी आहे याकडे लक्ष ठेवलं पाहिजे. नाहीतर मग इंटरकास्ट करते मुलगी आणि आता माझं शिक्षण बी पूर्ण झाले, मी प्रौढ झाले आणि बाबा आणि दादा मी लग्न केले, मी लग्न केलो असं म्हणतात. त्यामुळे या गुणवंत गुणगौरव सोहळ्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी हा आदर्श घ्यायला पाहिजे की जेणेकरून आपल्या बापानं, आपल्या आईवडिलांनी शेतात कष्ट करून, मोलमजुरी करून, खाजगी नोकरी करून, हॉटेलात काम करून, कपड्याच्या दुकानात काम करून, आपल्या अंगावर कपडे नसताना, आपले कपडे फाटले असताना देखील मुलांना मुलींना शिकवितात, कपडे घेतात, त्याची म्हणेल तशी इच्छा पूर्ण करतात. परंतु मुलांनो, या गुणवंत गुणगौरव सोहळ्या, विद्यार्थी सोहळ्याच्या निमित्ताने मी तुम्हाला आदराने नम्र विनंती करतो की आपल्या बापाची खाली मान जाणार नाही. आपल्या बापानं मान गल्लीतून, घरातून, चौकातून शानमध्ये छाती काढून गेलं पाहिजे. खाली मुंडी घालून जायची वेळ आणू देऊ नका. तरी मुलांना आणि मुलींना परत एकदा विनंती करतो की आपण सन्मानाने जगा, सन्मानाने चांगलं शिकलात, उच्च पदावर नोकरी व्हा. तुमचा देखील या जंगम समाजातर्फे चांगल्या पदावर कामावर रुजू झाला म्हणून त्याचा सत्कार करतो. सन 2014ला प्रथमतः धानेश अशोक स्वामी यांनी UPSCमधून उत्तीर्ण झाले आणि त्याचा भाषण आम्ही या कार्यक्रमात ठेवलो. त्यांचा मान सन्मान केला आणि त्यांचा आदर्श विद्यार्थ्यांनी घ्यावा म्हणून अशा उच्च शिक्षित व UPSC उत्तीर्ण होऊन उच्च पदावर गेलेल्या विद्यार्थ्याचं आम्ही भाषण ठेवत असतो. तरी आपला असा गौरव व्हावा, आपला बी गौरव व्हावा म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी आपण गुणवंत गुणवंत कसं व्हावं, आपल्या आईवडिलाची शानमान कशी राहावी, या गुणवंत गुणगौरव सोहळ्यातून आपण एक आपल्या मनाला रूढी चाल लावून घ्यायची आहे आणि आपण पुढल्या वाटचालीस आपल्याला मार्गक्रमण करायचे आहे. गुणवंत झालास भविष्यात गुणवान व्हा आणि पुढील पदवी स्वीकारून चांगल्या पदावर होऊन आणि अतिउच्च गुणवान व्हा, अशा आपण आपणास शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमास उपस्थित राहावे. आणि बोलताना जर माझ्या शब्दातून काही चुकलं असेल तर माफी असावी. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करावे आणि आपल्या इतर ग्रुपवर पाठवावे. शिवशरणार्थ. मी मन्मथ बसवंत स्वामी गुणवंत गौरव सोहळा 7 जुलै 2024चा अध्यक्ष या नात्यानं मी परत एकदा आपल्याला शुभेच्छा देतो, शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. आपण जास्तीत जास्त संख्येने हजर यावे हीच विनंती. शिवशरणार्थ, शिवशरणार्थ, शिवशरणार्थ.